नमस्कार, Surekha's Kitchen Secretsमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
आपली आजची रेसिपी आहे चिकन दम बिर्याणी. चला तर मग पाहूया बिर्याणी कशी बनवायची ते. बिर्याणीसाठी एका खास प्रकारे कांदा तळला जातो, त्याला बिरिस्ता बोलतात. यासाठी साधारण पाच ते सहा कांदे उभे चिरून घेतलेले आहेत व ते हाय ते मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. कांद्याला डीप फ्राय करून गोल्डन ब्राऊन कलर यायला हवा. अर्धा किलो चिकन धुवून घेतलं आहे. त्या अर्ध लिंबू पिळायचं आहे. त्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा चिकन मसाला, दोन चमचे बिर्याणी मसाला, दोन चमचे मीठ, एक चमचा आलं लसूण पेस्ट हे सगळं घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनवर याचं छान कोटिंग आलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यावर जो कांदा आपण तळला होता त्याचं दोन ते तीन चमचे तेल, एक वाटी दही, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना हे सगळं घालून आपण जो कांदा तळला होता म्हणजेच बिरिस्ता हा सुद्धा घालायचा आहे. थोडासा बिरिस्ता नंतर घालण्यासाठी ठेवायचा आहे. हे सगळं मॅरिनेशनसाठी एक तासभर ठेवायचं आहे. त्यामध्ये आणखी चार पाच मिरी, चार पाच लवंगा, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे आणि चार पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. बिर्याणीसाठी आपण इथे अर्धा किलो दिल्ली राईस वापरत आहोत. तांदूळ दोन वेळा धुवून एक तासभर भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजल्यानंतर बिर्याणीमध्ये छान फुलतो. गार्निशिंगसाठी मी इथे काजू तळून घेत आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे. एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये दोन चमचे तेल तापवून घ्यायचं आहे. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा तळण्यासाठी टाकायचा आहे. कांदा गोल्डन होईसपर्यंत तळायचा आहे. त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा हळद, एक चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि मग आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते घालायचं आहे.
त्यावर दोन चमचे धनेपूड, एक चमचा चिकन मसाला घालायचा आहे. त्यानंतर चिकन व्यवस्थित हलवून शिजायला ठेवायचं आहे. शिजताना त्यावर जेव्हा आपण झाकण ठेवतो त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे. आपण हे पाणी चिकन शिजल्यानंतर जर ड्राय वाटत असेल तर त्यामध्ये घालू शकतो. चिकन शिजायला ठेवलं आहे तोपर्यंत आपण तांदूळ उकळायला ठेवूयात. एका पातेल्यामध्ये दीड ते पावणे दोन लिटर पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन ते चार पानं तमालपत्र, तीन चार इलायची, दालचिनी, चार पाच मिरी, पाच ते सहा लवंगा आणि एक चक्रीफूल घातलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे मीठ, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा शहाजिरे हे सगळं घालून अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. इथे तांदूळ दहा ते पंधरा मिनिटांमध्ये शिजतो. सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला तांदूळ इथे शिजवायचा आहे, कारण आपण जेव्हा परत एकदा बिर्याणीमध्ये तांदूळ ॲड करतो तेव्हा तो अजून शिजतो. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आपलं चिकन आता शिजलेलं आहे. चिकन ड्राय वाटत असेल तर याच्यामध्ये आपण गरम पाणी घालू शकतो, थंड पाणी घालायचं नाही आहे. चिकनसुद्धा ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेलं असायला हवं. आपण याच्यावरती आता तांदूळ घालून घेणार आहोत. अशा प्रकारे तांदळाची एक लेअर करून घेतलेली आहे आपण चिकनवर. त्यानंतर त्यावर बिरिस्ता, कोथिंबीर, पुदिना, काजू हे सगळं घालायचं आहे.
त्यानंतर त्यावर दोन चमचे तूप. कलर येण्यासाठी आपण काही वेळापूर्वी दुधामध्ये केशर भिजवून ठेवलं होतं, तर ते दूध दोन ते तीन चमचे आणि एक ते दीड चमचा कांदा तळलेलं तेल हे सगळं घालणार आहोत. त्यावर आणखी एक तांदळाची लेअर द्यायची आहे. त्यावर परत एकदा सेम लेअरिंग करायची आहे. कांदा, कोथिंबीर, पुदिना, काजू, केशर आणि तूप. बिर्याणीला दम किंवा स्मोक देण्यासाठी आपण गॅसवर एक कोळसा गरम करायला ठेवलेला आहे. बिर्याणीच्या भांड्यामध्ये असं एक छोटं भांडं किंवा वाटी ठेवायची. त्यानंतर तो कोळसा तीन ते चार मिनिट गॅसवर ठेवून त्या वाटीमध्ये ठेवायचा. त्यावर वरून तूप घालायचं आहे. याच्यावर नंतर झाकण ठेवायचं आहे आणि हे पाच ते दहा मिनिट लो फ्लेमवर परत एकदा शिजू द्यायचं आहे. यानंतर एक ॲडिशनल स्टेप आहे. गॅस बारीक करून त्यावर एक तवा ठेवायचा आहे, त्यावर पातेलं ठेवायचं आहे आणि वरून झाकण ठेवून पाच मिनटं असंच शिजून द्यायचं आहे. याच्यामुळे आपली बिर्याणी बेसला डायरेक्टली करपणार नाही आहे. सो रेडी आहे आपली चिकन दम बिर्याणी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तांदूळ किती फुललेला आहे, एकदम छान कलर आलेला आहे बिर्याणीला आणि ट्रस्ट मी खूप टेस्टी लागते. तुम्ही ट्राय करून पहा आणि कमेंट्समध्ये कळवा कशी बनली आहे ते. Thank you.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.